त्याने पहिले स्वतःच्या कुटुंबापासून सुरुवात केली पाहिजे. आज त्याच्या वडिलांची बत्तीस वर्ष डायबिटीसची औषधं ही एका मुस्लिम डॉक्टरकडनं येत आहेत. आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत, मी मी कोणाच्या वैयक्तिक पर्सनलमध्ये मी कधी जात नाही आणि मला ते आवडत नाही. नाही तर अशा पर्सनल गोष्टी मला बऱ्याच माहिती आहेत जे मी वेळ आल्यावर बोलू शकतो, पण मला ती वेळ यायला लावू नका. उगाच कुठल्या मराठी बांधवांची माती भडकवू नका, मुस्लिम बांधवांची माती भडकवू नका. तुम्ही महाराष्ट्रामध्ये अपयशी ठरलेला आहात आणि म्हणूनच तुम्हाला हा धर्माचा आणि जातीचा आधार घ्यावा लागतोय. कारण तुम्हाला माहिती आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय राहुल गांधी या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली चांगली पकड बसवलेली आहे. चांगल्या प्रकारे यश मिळतंय. लोकसभेमध्ये भरघोस घवघवीत यश हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. आज विधानसभेमध्ये यांची पूर्ण पळतावळी थोडी होणार आहे, धुळदाण होणार आहे आणि म्हणूनच कुठेतरी तरुण वर्गाला भडकवायचं, त्याच्यासाठी काहीतरी वेगळं वेगळं काहीतरी बोलायचं, गळ्यात कुठेतरी काहीतरी तो भगवा शेला घालायचा आणि मी मोठा हिंदुत्वाचा कैवारी असल्याचं झालायचं. अरे पण तुमच्या घरामधले तुमच्या स्वतःच्या वडिलांची औषधं मुस्लिम डॉक्टरकडनं येतात, बत्तीसाव्या वर्षापासून डायबिटीसची औषधं येत आहेत, मग ती तुम्हाला चालतात आणि तुम्हाला मुस्लिम समाज बाजूला आलेला चालत नाही. कोणत्या भाषेने तुम्ही तरुणांना भडकवताय? आज या मतदारसंघामध्ये तुमच्या मांडीला मांडी बसून लावणारे आणि तुम्हाला टक्केवारी पुरवणारे मुस्लिम कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला चालतात, ठेकेदार तुम्हाला चालतात, मग तरुणांची माती का भडकवताय? आता सर्व महाराष्ट्रातले सर्व तरुण, सर्व लोक हुशार आहेत आणि ती तुमच्या कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही. तुमचे सर्वच्या सर्व जे काय तुमचे हतकंडे आहेत ते सगळे तुमचे निराधार झालेले आहेत. या विधानसभेला शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि यांचं पितळ सगळं उघडं पडणार. यांची सर्व कामं बोगस झालेली आहेत. आज आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे कशा प्रकारे बोगसपणा चालू आहे, हेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि याचं फळ महाराष्ट्रातली जनता यांना नक्कीच देईल. आज जो काही हा टिल्ल्या आमदाराचा या भागामध्ये खेळ चालू आहे याला आम्ही नक्कीच याची जागा दाखवू. आणि हा बाडगा हिंदू जो नवीन तयार झालेला आहे, नवीन हे एवढ्यासाठीच म्हणतो मी, कारण जे बाडगे असतात तेच जास्त उड्या मारतात आणि म्हणूनच ज्याला हिंदुत्व समजलं नाही असा हा बाडगा हिंदू आहे. हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता असते आणि हिंदू धर्मामध्ये सर्व भाव सर्व धर्म समभाव आहे. ज्यांना हिंदू धर्म समजतो ते असे कधीच वागणार नाही. जनतेची माथी भडकवून किंवा तरुणांना भडकवून उगाच आपलं राजकारण साध्य करायचं आणि त्यांची घरदारं बर्बाद करायची, हे धंदे आता बंद केले पाहिजेत. विकासाच्या बद्दल बोला. पाच वर्ष सत्ता भोगली, दहा वर्ष केंद्रात सत्ता भोगली, त्यातनं तुम्ही काय या जिल्ह्याला दिलं त्याबद्दल बोला. तुमचे वडील केंद्रीय मंत्री होते, किती उद्योग आणले त्याच्याबद्दल बोला. उगाच गळ्यात भगवं घालून फडकवून बाडगेपणा दाखवून मतं मिळणार नाहीत हे लक्षात ठेवा. आणि या टिल्ल्या आमदाराने आता आपला कार्यक्रम जे काय आहे महाराष्ट्रात फिरतोय तोच फिरत राहावा. आता पुन्हा या भागात येण्यात येण-, निवडून येणार नाही, हे त्याने फुलगाठ गाठ बांधावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.